नमस्कार, मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो saniket chitrapat samvad म्हणजेच Saniket reviews या तुमच्या हटके सिनेमा कट्ट्यावर. आज आपण बोलणार आहोत दशावतार या नुकताच रिलीज झालेल्या टीजरबद्दल. टीजर बघितल्यावर एक लक्षात आलं असेल की हा चित्रपट फक्त एक मनोरंजनासाठी नसून इतिहास, अध्यात्म आणि संस्कृती या तिघांचाही आविष्कार आहे. टीजर सुरू होतो एक म्युझिकल टोनने, मग आपल्याला एकामागोमाग नारायणाचे दशावतार बघायला मिळतात. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, कल्की, दत्तात्रय, धन्वंतरी, मोहिनी, प्रत्येक अवतार असा काही स्क्रीनवर उठून दिसतो की तुम्हाला अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. VFX आणि कॅमेरा वर्क इतकं भारी केलंय की तुमचा एकही क्षण दुसरीकडे विचलित होणार नाही. मराठीसाठी हा सिनेमा एक नेक्स्ट लेवल सिनेमॅटिक सिनेमा म्हणून ठरू शकतो. मराठी सिनेमात अशा प्रकारचं VFX आणि सिनेमॅटोग्राफी खूप कमी वेळा वापरली जाते, त्यामुळे हा चित्रपट इतिहास घडवू शकतो. बॅकग्राऊंडबद्दल बोलायचं झालं तर सिनेमातील प्रत्येक सीन हा बॅकग्राऊंडने अपलिफ्ट केलाय.
चर्चा होते ती नरसिंहाच्या एंट्रीच्या वेळी झालेल्या बॅकग्राऊंड म्युझिकबद्दल.
काही दिवसापूर्वी दिलीप प्रभावळकर यांच्या पोस्टरमुळे ह्या चित्रपटाची चर्चा अधिकच वाढली आहे. चित्रपटाचा टीजर इतका दमदार असेल तर चित्रपट किती भारी असू शकतो. धार्मिक आणि ऐतिहासिक सिनेमांमध्ये हा चित्रपट मोठ्या लेवलला नोंद करू शकतो. तुम्ही या चित्रपटाचा टीजर बघितलात का? नसेल बघितला तर जाऊन बघा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की तो कसा वाटला. सोबतच या चित्रपटाबद्दल मी दिलेला हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हेही कळवायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूया एका नवीन चित्रपटाच्या रिव्ह्यूबद्दल. तोपर्यंत धन्यवाद.